अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे गुरुवार, त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. आणि आज आहे एकवीस मार्च. सगळ्यांनाच माहिती असेल की आज म्हणजे आपण येत्या दहा एप्रिलला स्वामी महाराजांचा जो प्रकट दिन येणार आहे, स्वामी जयंती जी आहे, त्या स्वामी जयंती स्वामी जयंतीपर्यंत आपण आजपासून एकवीस दिवसांची स्वामींची सेवा सुरू करणार आहोत. मग त्याच्यामध्ये स्वामींचे तर सारामृत असेल, अकरामाळी जप असेल किंवा गुरुचरित्राचं पारायण असेल किंवा किंवा इतर ज्या काही सेवा आहेत किंवा गुरुचरित्राचे जे चौदावा किंवा अठरावा अध्याय आहे जे मेरुमणी मानले जातात गुरुचरित्रामधले, त्याचं पठण असेल, ज्या छोट्या मोठ्या ज्या काही सेवा आहेत त्या सगळ्या सेवा आपण आजपासून एकवीस दिवस संकल्पयुक्त चालू करणार आहोत. काही ताईदादांनी आज सकाळी सुरू सुद्धा केली असेल, पण ज्यांना कोणाला नाही जमणार एकवीस दिवसांची, त्यांनी मी सांगितलं आहे की तुम्ही अकरा दिवसांची करा, सात दिवसांची करा, चालेल. स्वामी महाराज ती सुद्धा सेवा गोड मानून घेईल. आणि ज्यांना सात किंवा अकरा सुद्धा नाही जमणार त्यांनी एक दिवसाचा संकल्पयुक्त करून स्वामींच्या प्रकट दिनांच्या दिवशी सुद्धा स्वामीचे तर सारामृत असेल किंवा इतर ज्या काही तुम्हाला सेवा करायची इच्छा आहे ती सेवा एक दिवसीय जरी केली ना त्या दिवशी तरी सुद्धा ती पुण्यदायी ठरणार आहे, त्याचं सुद्धा तुम्हाला फळ मिळणार आहे. स्वामी महाराज सगळ्या सेवा म्हणजे तुम्ही चालता बोलता उठता बसता कामं करता नामजप म्हणजे नामस्मरण जरी केलं ना स्वामींचा, तो सुद्धा स्वामी महाराज स्वीकारतात. तुम्हाला म्हटलं होतं की मी आपण ज्यावेळेस मनापासून एखाद्या व्यक्तीला हाक मारतो, ज्यावेळेस आपण वाटेने जातो आहेत किंवा लांब उभा आहोत, एखादी व्यक्ती आपल्याला दिसली ओळखीची, आपण हाक मारली की ती व्यक्ती मागे वळून बघते, त्याचप्रमाणे आहे. तुम्ही कधीही चालता बोलता बोलता उठता बसता स्वयंपाक करताना, मुलांना झोपी घालताना, कुठलेही कामं करताना तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा, फक्त नामस्मरण करा, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा जरी तुम्ही नामजप नामस्मरण मनामध्ये चालू ठेवलं ना तरी सुद्धा स्वामी महाराज तुमच्याकडे लक्ष देतील आणि नक्कीच तुम्हाला त्यांचं पुण्यफल प्राप्त होईल त्या नामस्मरणाचं. नामस्मरणा एवढं कुठलीही सेवा ही म्हणजे महत्त्वाची नाही. म्हणतो ना आपण, म्हणजे मनामध्ये फक्त वाईट विचार आहेत आणि बरोबर आपण नित्यसेवा करतोय, पारणा करतोय, याला अर्थ नाही. मनापासून अंतःकरणापासून स्वामींना हाक मारून बघा, बघा स्वामी महाराज तुम्हाला सदैव प्रत्येक संकटातून संकट मुक्त करतील. एवढे स्वामी महाराज नक्कीच आपल्यासाठी करतील, आपल्या स्वामी भक्तांसाठी नक्कीच करतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, तुम्हाला तर सांगितलं की तुम्ही इतर ज्या काही सेवा आहेत, तर मी मागच्या एक व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये तुम्हाला कळालं असेल की आपल्याला एकवीस दिवसांची कुठल्या सेवा स्वामींच्या प्रकट दिनांपर्यंत आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे स्वामींच्या तारक मंत्राचं तीर्थ कसं बनवायचं आहे. म्हणजेच आपल्याला आजपासून एकवीस दिवस स्वामी महाराजांच्या प्रकट दिनांपर्यंत एकवीस दिवसाचे किंवा अकरा दिवसाचे किंवा सात दिवसाचे आपल्याला स्वा तारक मंत्र तीर्थाचे अनुष्ठान कसे करायचे आहे घरामध्ये.
आता आपण सगळ्या बाकीच्या सेवा करणार आहोत, ज्यांना कुठलीच सेवा शक्य नाही आहे, दीड तास बसून स्वामी चरित्र सारामृत वाचणं शक्य नसेल किंवा अकरा माळी जप करणं शक्य नसेल किंवा इतर कुठलीही सेवा करणं शक्य नसेल, तर त्यांनी मी सांगेल की नक्कीच हे जे तारक मंत्र तीर्थाचं अनुष्ठान जे आहे एकवीस दिवसाचं, अकरा दिवसांचं, ते आवर्जून करा, आवर्जून करा. ते सांगेलच मी तुम्हाला समोरच की बा आपल्याला हे तारक मंत्र तीर्थाचं अनुष्ठान कसं करायचं आहे, आपल्याला ते केल्याने काय म्हणजे आपल्याला काय फळ मिळणार आहे त्याचं आपल्याला, आणि त्याचबरोबर हे तारक मंत्राचं तीर्थाचं अनुष्ठान करत असताना काही नियम पाळायचे आहेत ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अतिशय अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे तारक मंत्र. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे तारक मंत्र हा जो आपल्याला स्वामी महाराजांनी दिलेला आपल्याला एक म्हणजे एक ना म्हणेल की एक एक म्हणजे खूप मोठी एक म्हणजे गिफ्टच म्हणावं लागेल किंवा एका भेट वस्तूच आहे आपल्यासाठी ती खूप मोठी तारक मंत्र. कारण की कुठेही जेव्हा केव्हा तुम्हाला नैराश्य आलेलं आहे, निराश वाटत आहे, उदास आहात, काही सगळं संपल्यासारखं वाटतंय तुम्हाला, सगळ्यात महत्त्वाचं सगळं काही संपलं आहे, आता मी काहीच करू शकत नाही, मी हतबल झालो आहे, माझ्यात आता काही करायची हिंमत नाही आहे. ज्यावेळी तुम्ही सगळ्यात येणाऱ्या संकटांना ज्यावेळेस तुम्ही समोर हारून जाता ना की नाही मला आता मी ह्याला तोंड नाही देऊ शकत, त्यावेळेस मी शपथ सांगते एकदा तरी तुम्ही तारक मंत्राचं मनापासून श्रद्धेने म्हणजे ते म्हणा, एकदा तरी म्हणा मनापासून, स्वामींच्या समोर बसून म्हणा किंवा चालता बोलता उठता कसंही तारक मंत्राचं तीळ म्हणजे जे मंत्र आहे तो म्हणत चला. बघा तुम्हाला किती स्वतःहून आत्मविश्वास वाटेल, एक म्हणजे असं वाटेल की नाही कोणीतरी आहे जो आपल्या पाठीशी उभा आहे, ज्याचा हात आपल्या पाठीशी आहे की नाही बाबा तू लढ, तू कर, मी आहे तुझ्या पाठीशी, असं म्हणणारा हा तारक मंत्र आहे. तारक मंत्र म्हणजे काय की तारणारा, आपल्याला त्या संकटातून, प्रत्येक वाईट संकटातून, आपल्याला परिस्थितीतून तारून नेणारा हा तारक मंत्र आहे. त्या तारक मंत्राच्या प्रत्येक शब्दामध्ये सांगते इतका इतका आत्मविश्वास भरलेला आहे ना, इतकं म्हणजे असं आपलेपणा भरलेला आहे ना की असं वाटतं की कोणतरी आपल्या स्वतः म्हणजे जवळच्या व्यक्तीनेच आपल्याला म्हटलं की तू म्हणजे तू निशंक राहा, निर्भय राहा, म्हणजे प्रचंड स्वामींचं बळ आपल्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे तुला घाबरायची कुठलीच गरज नाही आहे. ज्या क्षणी तुला असं वाटतं की आता सगळं संपलं आहे, मी काहीच करू शकत नाही आहे, त्याच वेळेस मी तुम्हाला सांगेल की फक्त तारक मंत्राचं पठण करा. तीर्थ नाही बनवता आलं ना तर तुम्ही फक्त स्वामी महाराजांसमोर अगरबत्ती दिवा लावा आणि स्वामींच्या समोर बसा, शुचिर्भूत होऊन बसा, कसं येऊन बसू नका, शुचिर्भूत व्हायचं आहे, हातपाय धुवायचे तर स्वच्छ होऊन बसायचं आहे आणि दोन मिनिटं पहिले ध्यान करायचं आहे, कारण की सगळे जे काही आपले विचारचक्र ते शांत करायचे आहेत आणि मग तारक मंत्राचं पठण करा. बघा किती छान वाटेल, किती छान म्हणजे तुम्हाला असं आधार वाटेल या मंत्र म्हटल्यामुळे, आणि असं वाटेल की नाही मी कुठल्याही परिस्थितीला तोंड देऊ शकतो. एकदा तरी रोजच्या नित्यसेवेमध्ये तुम्ही ह्या मंत्राचं पठण करायला विसरू नका. पाच मिनिटं लागतात, मोजून पाच मिनिटं. सुरुवातीला तुम्हाला पाठ नसेल तर तुम्ही गुगलवरून घ्या, यूट्यूबवरून घ्या, यूट्यूबला म्हणजे तुमच्या डेकवर तुम्ही लावू शकता, टेपवर लावू शकता, एकदा मोबाईलमध्ये लावा, स्पीकर मोठा करून बघा किती छान वाटतं, किती छान वाटतं. मी तुम्हाला एक सांगते, अतिशयोक्ती म्हणून नाही, माझी मुलगी जेव्हापासून ती जन्मली तेव्हापासून मी तिला ज्यावेळेस ती झोपते, ज्या क्षणी ती झोपते त्यावेळेस तिला स्वामींच्या गाण्यांची सवय आहे. मग ती आरती असू दे, तिला स्वतःला तर आरती पाठच आहे, दोन वर आता ती दुसरीमध्ये आहे, तर समजू शकता की तिला रात्री झोपताना स्वामींचा तारक मंत्र असेल किंवा इतर जे काही मंत्रस्तोत्र असेल स्वामी महाराजांचे किंवा अथर्वशीर्षम असेल, रामरक्षा असेल, याची सवय लागलेली आहे. ती त्याच्याशिवाय झोपत नाही. मम्मी आधी ते लाव आणि त्याच्या ह्याच्यावरती झोपते. तिला खूप खूप छान असं वाटतं आणि खूप असं हायसं असं वाटतं की नाही कोणीतरी माझ्या पाठीशी आहे. इतकी ती छान निर्धास्त त्या गाण्यांच्या ता म्हणजे मंत्राच्या ह्याच्यावरती ती झोपी जाते. म्हणजे विचार करा, तिला जन्मापासून मी ती गोष्टीची सवय लागली आहे तिला, त्याच्यामुळे ती आता म्हणजे ती सवय तिची सुटलीच नाही आहे आणि तिला स्वामींची ती सानिध्यात आहे, रोज मुजरा करते, सगळ्या गोष्टी करते. मग हे आपल्यावर डिपेंडेड आहे. आणि विचार करा, एका छोट्या मुलीला, दुसरीत असलेल्या मुलीला सुद्धा तारक मंत्राने एक छान निवांत झोप लागू शकते. तर विचार करा, म्हणजे एक आई वडील असल्यासारखं ते आपलं एक तारक मंत्र आहे, ज्याच्यातून प्रत्येक शब्दा शब्दातून असं वाटतं की आपले आई वडीलच आपल्याला आधार देत आहेत की नाही बाळा तू कर, मी आहे तुझ्या पाठीशी, असं म्हणणारे आपले स्वामी महाराज आहेत, जे आपल्या सदैव पाठीशी आहेत. वाईट काळामध्ये, वाईट परिस्थितीमध्ये, चांगल्या गोष्टींमध्ये प्रत्येक क्षणाक्षणाला स्वामी महाराज आपल्या पाठीशी आहेत. त्यामुळे त्यांच्या भक्तीला कधीही तुम्ही हलक्यात घेऊ नका. तुम्ही फक्त त्यांचं स्वामी स्वामी चरित्र साराचा एक पाठ करा. स्वामींच्या प्रकट दिनांच्या दिवशी एक पाठ तुम्ही संकल्पयुक्त करा, त्यांचं देणं म्हणून द्या. जे आतापर्यंत जेव्हापासून तुम्ही स्वामी सेवेत आहात, त्या स्वामींच्या सेवेत असल्यापासून काही ना काहीतरी स्वामी महाराजांनी तुमच्या इच्छा पूर्ण केल्या असतीलच ना. मग त्यासाठी का होईना एक पाठ काहीही न मागता स्वामींसाठी करा, त्यांचं ऋण फेडण्यासाठी म्हणून करा, त्यांच्यासाठी करा बस. का स्वार्थ कुठलाही त्याच्यावर साधू नका, फक्त एक पाठ फक्त स्वामींसाठी करा बस. बघा त्याच्या बदल्यात स्वामी महाराज तुम्हाला काय काय देतील, काय काय तुमच्यासाठी करतील ते तुम्ही म्हणजे विचार सुद्धा नाही करू शकणार. चला तर म्हणजे या बाबतीत स्वामींच्या विषय निघाला की काय बोलावं आणि काय नाही असं होतं आणि खूप जास्त म्हणजे कमी पडतं, शब्द अपुरे पडतात. तर विषय दुसरीकडे न जाता तर आपण जाणून घेऊया की तारक मंत्राचं तीर्थाचं अनुष्ठान आपल्याला आजपासून एकवीस दिवसांचं कसं चालू करायचं आहे, किंवा तुम्ही अकरा दिवसांचं पण करा करू शकता, सात दिवसांचं करा किंवा एक दिवसांचं करा, पण करा. या आणि ह्या प्रकट दिनांपर्यंत नाही तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही अदर ज्या स्वामींच्या प्रकट दिनानंतर पण तुम्ही कधीही एकवीस दिवसांचं, अकरा दिवसांचं किंवा रोज सुद्धा याचं तीर्थ बनवून तुम्ही अनुष्ठान करू शकता. तर आता आपल्याला स्वामी महाराजांचं अनुष्ठान आता समजा आज तुम्हाला करायचं आहे, आजपासून सुरुवात करायची आहे एकवीस दिवसांपर्यंत, प्रकट दिनापर्यंत, तर तुम्हाला काय करायचं आहे, आधी तुम्हाला स्वामी महाराजांच्या केंद्रात जाऊन तुम्हाला तिथे नारळ खडीसाखर ठेवायची आहे. केंद्र जवळ नसेल तर घरात स्वामींचं अधिष्ठान असेल तर तिथे तुम्हाला, आणि अजून एक गोष्ट, कुठलीही सेवा करायच्या अगोदर, स्वामींची कुठलीही सेवा करायच्या अगोदर आधी घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान असायला हवं. फोटो, मूर्ती काही असू देत, पण घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान असायलाच हवं आणि अधिष्ठानासमोर बसूनच ती सेवा करा. ही पहिली गोष्ट आहे. नसेल फोटो घरामध्ये तर आजच घेऊन या, आज गुरुवार आहे, अतिशय उत्तम दिवस आहे, आजच घेऊन या आणि अधिष्ठान घरामध्ये करा आणि त्याच्यासमोरच स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत ह्या सेवा नक्कीच करा. तर आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नारळ खडीसाखर ठेवायचं आहे आणि स्वामी महाराजांना विनंती करायची आहे की मी आजपासून एकवीस दिवसांपर्यंत तुमची प्रकट दिनापर्यंत या तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहे, ते निर्विघ्नपणे पार पडू देत म्हणून अशी विनंती करायची. तो काही संकल्प नाही आहे, ती विनंती आहे. ती विनंती केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या देवघरासमोर बसून धूप दीप लावून घ्यायचा आहे आणि आपल्यासमोर देवघरासमोर पाट घ्या किंवा चौरंग घ्या, तो ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटंसं तुमच्याकडे फुल पेला असेल किंवा ग्लास असेल, कुठले घ्या, तांब्याचं घ्या, स्टीलचं घ्या किंवा तांब्या भर, जास्त घरामध्ये व्यक्ती असेल तर तांब्या भरून पाणी घ्या. जेवढं पिणार असाल तेवढंच पाणी घ्या. वे सा म्हणजे नासाडी पाण्याची झाली नाही पाहिजे, कारण की ते आपण ज्यावेळेस सेवा करतो त्यानंतर ते एक पाणी नसतं, ते एक तीर्थ, एक टॉनिक तयार होतं, ते खूप उपयुक्त असतं आपल्यासाठी. त्यामुळे त्याची नासाडी होणार नाही, फेकलं जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे लागेल तेवढंच ग्लासमध्ये किंवा पेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि अनुष्ठान करायला बसायचं आहे. तर तुम्हाला सांगितलं मी तुम्हाला की आता आपल्याला काय करायचं आहे की बा आता पाट किंवा चौरंग घेतला तर एक ताम्हण घ्या. मला एका दादांनी विचारलं होतं की ताई संकल्प कसा करायचा, तर तो सांगते तुम्हाला. नारळ खडीसाखर ठेवला, ती विनंती झाली. त्यानंतर देवघरासमोर बसून धूप दीप लावायचं आहे. चौरंगावर किंवा पाटावर एक ताम्हण घ्यायचं आणि ते ताम्हणा ताम्हण घेतल्यानंतर हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये अक्षदा फुलं घ्यायची आणि घेतल्यानंतर स्वामींसमोर तुमचं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं. तुम्ही आजपासून स्वामी जी सेवा चालू करणार आहात, मग अनुष्ठान तारक मंत्राचं अनुष्ठान असेल एकवीस दिवसांचं, अकरा दिवसांचं, किंवा स्वामीचरित्र सारामृत असेल, अकरा माळी जप असेल, गुरुचरित्राचे अध्याय असतील, गुरुचरित्राचं पारायण असेल, काही सेवा असू दे जी छोटी मोठी, ती सांगायची मी एवढ्या एवढ्या दिवस करणार आहे आणि ती तुम्ही माझ्याकडून यथाशक्ती ती माझ्याकडून मी पूर्ण करेल. अखंड म्हणायचं नाही. संकल्प करताना कधीही असं नाही म्हणायचं की मी हे अखंड एवढे दिवस सेवा करेल. अखंड म्हणजे काय, एकही दिवस त्याच्यामध्ये खंड न पडता असं असतो त्याचा अर्थ. त्याच्यामुळे हा शब्द वापरायचा नाही. त्याच्यामध्ये फक्त एवढंच म्हणायचं की मला यथाशक्ती होईल तशी मी एकवीस दिवसांची प्रकट दिनापर्यंत सेवा करणार आहे, ही ही ती माझ्याकडून तुम्ही करून घ्या, निर्विघ्नपणे पार पडू द्या स्वामी महाराज, अशी विनंती करायची. आणि तुमची जी काही इच्छा आहे ते इच्छा व्यक्त करायची आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मी ही सेवा चालू करत आहे असं सांगायचं. आणि ते जे तांबणा हातात पाणी घेतलेलं आहे ते तांबणामध्ये सोडून द्यायचं आणि ते जे पाणी सोडलेलं आहे संकल्पाचं ते तुम्ही झाडांना टाकून देऊ शकता. तुळशीचं झाड सोडून इतर झाडांना तुम्ही ते पाणी टाकायचं आहे. आता आता हे सेवा केल्यानंतर तुम्हाला सांगते, ज्यावेळेस आपण म्हणतो की मी अखंड तुमची एवढे दिवस सेवा करेल, अखंड म्हणजे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एकही दिवस खंड न पडता. कारण की कसं असतं, आपण मनुष्य आहोत, आपल्याला माहिती नाही की कधी आपला संसार आहे, कधी कुठली गोष्ट आपल्या ह्या संकल्पयुक्त सेवांमध्ये कुठली म्हणजे सुतक येऊ शकतं, विटाळ येऊ शकतो, मासिक धर्म येऊ शकतो अचानकपणे. त्याच्यामुळे सांगता येत नाही कुठे बाहेरगावी जावं लागतं, कधी काय होऊ शकतं, काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे आपल्याला अखंड हा शब्द वापरायचा नाही आहे. फक्त यथाशक्ती मी एवढे दिवस ही सेवा करणार आहे, ती तुम्ही माझ्याकडून पार पडून घ्या असं सांगायचं आहे. आणि ही झाली संकल्प, हा झाला संकल्प. संकल्प झाला. आता संकल्प ज्यावेळेस सेवा करतो त्यावेळेस त्याला नियम पण असतात. आता स्वामी महाराजांनी सांगितलं होतं त्या पहिले की बा कुठलेही नियम नाही सांगितले स्वामी महाराजांनी की हे नियम करूनच तू हे सेवा कर असं नाही. पण नियम आपण कुठलीही सेवा करताना गुरुचरित्र पारायण करताना नियम आहेत.
कुठलाही पाठ करताना नियम आहेत, मग कुठलं नवनाथ पारायण असू दे, कुठलीही नित्यसेवा असू दे किंवा स्वामींच्या मार्गात येणे सुद्धा येण्यासाठी सुद्धा काही नियम आहेत. तर ते नियम जर पाळले ना तर खरं सांगते स्वामी महाराज सदैव पाठीशी राहतील. आणि नियमयुक्त जर आपण एखादी सेवा केली ना तर काय होतं, आपल्याला स्वतःला सुद्धा एक नियम म्हणजे आपल्या सेवेला सुद्धा एक म्हणजे प्रामाणिकपणा येतो, एक एकाग्रता येते आणि एक आपण म्हणजे मनापासून ती सेवा न चुकता ती सेवा करतो. संकल्पयुक्त करणे म्हणजे काय, आणि त्याला संकल्पयुक्त सेवा केली सुरू की त्याला नियम पण लागू होतात. नियम लागू होणे म्हणजे काय, आपलं एकाग्रता वाढवणे, आपण आपल्या सेवेशी प्रामाणिक असणे, हे त्याच्यासाठी म्हणून त्यासाठी आपल्याला प्रत्येक सेवेला नियम आपल्याला बांधून दिलेले आहेत, त्या नियमाप्रमाणेच आपल्याला ती सेवा करायची असते. नाहीतर तुम्ही इकडे सेवा करता आहे आणि नियम पाळत नाहीत, म्हणजे मांसाहार करतायत, परान्न खातायत, ह्या सगळ्या गोष्टी करतायत, कोणाचं उन्न दोनं काढतायत किंवा कोणाला त्रास देतात, तर त्या सेवेचं काही फळ नाही, त्याचं तो पुण्यफळ तर भेटणार नाही, उलट पापच तुम्हाला लागेल. त्याच्यामुळे नियमयुक्त नियम खूप महत्त्वाचे आहेत, त्याच्यामुळे शॉर्टकट करायला जाऊ नका, नियम पाळूनच सेवा करायची आहेत. तर आता एकवीस दिवसाचं तुम्ही सेवा करताना याला वेळेचं बंधन नाही, तुम्ही दिवस सकाळी पहाटे उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कधीही ते अनुष्ठान जे तुम्ही करणार आहात एकवीस दिवसांचं तारक मंत्र तीर्थाचं जे तुम्ही करू शकता. कामावरून आल्यावर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करा, सकाळी जाताना करा, चालेल, भर दुपारी पण एकदम करू नका, पण सकाळ संध्याकाळ वेळेनुसार तुम्ही करू शकता, त्याला काही नियमाचं बंधन नाही आहे. पण आता ज्या वेळेस तुम्ही आता आता तुम्हाला सांगते की अनुष्ठान म्हणजे तीर्थ कसं करायचं, सेवा कशी करायची, तर आता तुम्हाला धूप दीप लावून घ्यायचं आहे, स्वामींच्या से अधिष्ठानासमोर बसायचं आहे, आसन घ्यायचं, सर्वप्रथम आसनावर बसूनच सेवा करायची आहे. आणि ज्यांना मांडी घालून बसणं शक्य नाही, त्यांनी ज्यांना गुडघ्याचा त्रास आहे, बसणं शक्य नाही आहे, तर त्यांनी काय करायचं की म्हणजे प्रेग्नेंट महिला आहे त्यांना सुद्धा सेवा करायची इच्छा आहे, तर त्यांनी ज्यावेळेस आपण अकरा वेळेस अकरा वेळेस आपण ज्यावेळेस तारक मंत्राचं पठण करतो त्यावेळेस तेवढ्या वेळ बसणं शक्य नसेल, कारण की पोट वाढलेलं असतं, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा सेवा करायची इच्छा आहे, त्यांनी खुर्चीवर बसावं, खुर्चीवर आसन ठेवावं आणि आसनावरती बसावं, पण स्वामींच्या अधिष्ठानासमोरच. आणि त्यानंतर आपल्याला समोर एक पेला किंवा असा ग्लास घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्या ग्लासवरती आपल्याला असा हात ठेवायचा आहे. आपला जो राईट हँड, आपला जो उजवा हात आहे तो उजवा हात त्याच्यावरती ठेवायचा आहे आणि आपल्याला अकरा वेळेस स्वामींच्या तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तारक मंत्र सगळ्यांना माहिती आहे, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. तर हे स हे तुम्हाला म्हणत अकरा वेळेस तुम्हाला हे तीर्थ म्हणजे अकरा वेळेस तुम्हाला ह्या मंत्राचं पठण करायचं आहे. आणि हे मंत्राचं पठण करत असताना मनामध्ये कुठलेही दुसरे विचार नको, फक्त आपल्या त्या मंत्राकडे लक्ष असायला हवं आपलं, कारण की आपण मंत्र पठण करतो आहे, डोक्यात वेगळेच विचार चालले तर सगळं त्याचं जे काही विचार आहेत आपले ते सगळे त्या पाण्यामध्ये उतरतात, एवढं लक्ष आणि एवढी काळजी घ्यावी. त्याच्यामुळे आपल्याला जे काही मंत्र पठण करतोय ते मनोभावे श्रद्धेने ती सेवा करायची आहे. मनामध्ये फक्त एकच विचार ठेवायचा आहे की मी हे तीर्थाचं पठण म्हणजे मंत्राचं पठण करत असताना हे तीर्थ तयार होतं आहे आणि ह्या तीर्थामुळे माझ्या आयुष्यात जे काही संकट, त्रास, अडचणी, अडथळे आहेत ते जे काही सगळे ते सगळे संपून गेलेले आहेत आणि माझ्या आयुष्यामध्ये एक सकारात्मकता आलेली आहे, माझे सगळे प्रॉब्लेम संपून गेले आहेत, असा आपल्याला पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. कारण की त्या पाण्यामध्ये म्हणतात ना, पाण्यामध्ये आपण जी काही पाण्यावरती हात ठेवून किंवा एखाद्या पाण्यावरती जी काही सेवा करतो त्याच्यामध्ये सगळे आपले ते म्हणजे काही पॉझिटिव्ह जे काही लहरी आहेत, जे आपले विचारांची लहरी ते सगळे त्याच्यामध्ये सामावतात आणि त्या मंत्राची पण लहरी त्याच्यामध्ये सामावतात त्या पाण्यामध्ये. आणि ते पाणी ज्यावेळेस अकरा वेळेस पठण करून झाल्यानंतर आपण ते प्राशन करतो, ते एक तीर्थ तयार होतं, एक टॉनिक तयार होतं, साधं पाणी राहत नाही ते. त्याच्यामुळे चांगले विचार करूनच, मनापासून पॉझिटिव्ह विचार ठेवूनच ते तीर्थ बनवायचं आहे. आणि घरातल्या प्रत्येक मंडळींना, जे काही घरामध्ये व्यक्ती आहे त्या सगळ्या व्यक्तीच्या मुखात ते तीर्थ गेलं पाहिजेत. आणि थोडंसं उरलं तर घरात शिंपडून द्या, तुमचा उद्योगधंदा आहे, दुकान आहे, तिथे पण शिंपडा. खूप खूप जास्त एक हजार पटीने खूप जास्त लोकांना अनुभव आलेले आहेत. मी एक अनुभव शेअर केलेला आहे तारक मंत्र तीर्थाचा, ताईंना आलेला, तो सुद्धा तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. त्याच्यामुळे ते तीर्थ वाया घालवायचं नाही आहे. आता काही व्यक्ती असतात घरामध्ये जे व्यक्ती पाणी हे तीर्थ म्हणजे सेवा धर्म हे काही मानत नाहीत, त्यांना ह्याच्यावर विश्वास नसतो, तर ते तीर्थ घ्यायला तयार होणार नाही. पण तुम्हाला तुमची इच्छा असेल की त्यांनी ते घ्यावं, तर काय करायचं, त्यांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये, चहामध्ये किंवा इतर त्यांच्या जेवणामध्ये त्यांना टाकून ते पाणी तुम्ही नकळतपणे देऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही हे अकरा एक अकरा दिवसांचं, एकवीस दिवसांचं अनुष्ठान तुम्ही करायचं आहे. आता ही सेवा करताना नियम काय आहे तुम्हाला सांगते. मांसाहार करू नका, कारण की संकल्पयुक्त सेवा करणार आहात, त्याच्यामुळे संकल्पयुक्त सेवा करताना मांसाहार वर्ज्य असणार आहे. जर तुमच्या जर पुरुष मंडळी असतील, तुम्हाला काही व्यसन असेल तर व्यसन बंद करायचं आहे पूर्णपणे. मग त्याच्यामध्ये तुम्ही मद्यपान असेल, नॉनव्हेज खाणं असेल किंवा सिगरेट ओढणं असेल, ते सगळं बंद करायचं आहे. परान्न वर्ज्य करायचं आहे, परान्न खायचं नाही आहे. आपली सगळी सेवा परान्न खाल्ल्यामुळे त्या व्यक्तीला, समोरच्या व्यक्तीला भेटून जाते आणि त्यांचे सगळे दोष आपल्याला लागतात, त्याच्यामुळे त्या सेवेचा पण काही फायदा होणार नाही. पुन्हा म्हणू नका की ताई तुम्ही सेवा सांगितली, आम्ही केली, पण त्याचं काही फळ नाही मिळालं. त्या छोट्या मोठ्या चुका आपल्याला होऊ शकतात, म्हणून नियम सांगते, नियम पाळूनच कुठली पण सेवा करा, तरच त्याचं फळ मिळतं. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. आणि जर तुमच्या समजा पुरुष मंडळी ती तारक मंत्र तीर्थाची सेवा करणार असेल आणि मासिक धर्म जर तुमच्या घरातल्या कोणा व्यक्तींना आला, म्हणजे लेडीजना कोणाला आला आणि त्या जर घरात स्वयंपाक पाणी वगैरे करणार असेल तर नक्कीच तेवढे चार पाच दिवस ती सेवा बंद ठेवा. जर ही महिलांना आली असेल, तुम्ही पूजा करत असाल तरी सुद्धा, कारण की ते जेवण बनवतायत आणि त्या चार दिवसामध्ये खूप एखाद्या स्त्रीचं मन म्हणजे असं नाजूक असतं, चिडचिडपणा वाढलेला असतो, ते सगळं त्या जेवणातून उतरतं आणि ते जेवणातून सगळे दोष आपल्याला लागतात, जी सेवा करणारी व्यक्ती तिला लागतात. त्याच्यामुळे चार पाच दिवस ती सेवा कंप्लीट बंदच ठेवा आणि नंतर कंटिन्यू करा, असं करा. पण नक्कीच चार पाच दिवसामध्ये मासिक धर्माच्या कुठलीही सेवा करू नका.
कुठलीच सेवा करू नका, फक्त मनातल्या मनात नामस्मरण करा, त्याला काही त्याला काही बंधन नाही आहे, ती सेवा करा. आता हे तारक मंत्राच्या तीर्थाचं अनुष्ठान केल्यामुळे काय होणार आहे आयुष्यामध्ये? तुमच्या आयुष्यामध्ये जर काही जटिल प्रश्न आहेत, खूप गंभीर समस्या आहेत, नोकरीविषयक आहे, संततीविषयक आहेत, किंवा एखादी व्यक्ती घरामध्ये आहे जी नास्तिक आहे, जी सेवा काय सेवा किंवा किंवा धार्मिक कार्य करण्यास नकार देते आहे, तिला तुम्ही हे तीर्थ द्या. मनापासून श्रद्धेने पठण करून ते मंत्र तुम्ही ते जे तीर्थ तयार होईल ते नकळत त्या व्यक्तीला द्या आणि बघा ती खरंच खूप फरक जाणवेल. फक्त मनापासून आणि स्वतःला विश्वास असायला हवा पहिली गोष्ट की त्या ह्या सेवेमुळे मला खरंच फरक पडणार आहे आणि पडतो आहे असं. आणि जरी एकवीस दिवसाचे म्हणजे स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत जर तुमची ही सेवा पूर्ण नाही झाली एकवीस दिवसांची, जर मध्ये काही अडचणी आल्या तर तुम्ही पुढे पण चालू ठेवू शकता. आणि जर तुमची एकवीस दिवसांपर्यंत ही सेवा कंप्लीट झाली म्हणजे प्रकट दिनापर्यंत एकवीस दिवस पूर्ण झाले, एकही दिवस खंड न पडता, तर तुम्ही त्या दिवशी काय करायचं, स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला ती सेवा पूर्ण रुजू करायची आहे. रुजू करणे म्हणजे काय, जर आपण नारळ ठेवलं होतं, जर तुम्ही घरात एकवीस दिवस ते नारळ ठेवलं असेल, जी आपण विनंती केली होती सुरुवातीला, ते नारळ तुम्ही ते नारळ घ्यायचं, खडीसाखर घ्यायची, दक्षिणा घ्यायची आणि ती तुम्हाला केंद्रामध्ये ठेवायची आहे स्वामींच्या चरणावरती. आणि स्वामी महाराजांना आभार व्यक्त करायचे की माझ्याकडून तुम्ही एकवीस दिवस निर्विघ्नपणे ही सेवा करून घेतली म्हणून एक आभार म्हणून ते आपल्याला ते तिथे नारळ आणि दक्षिणा आणि खडीसाखर ठेवायची असते. तर अशा प्रकारे आपल्याला ह्याचं काही उद्यापन वगैरे काही नसतं अनुष्ठानाचं. आणि जरी इच्छा असेल तर तुम्ही स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही दान धर्म करू शकता, केंद्रामध्ये प्रसाद वगैरे दान करू शकता, गोरगरिबांना तुम्ही दान करू शकता, चालेल, त्या त्याचं सुद्धा एक उद्यापनच होऊन जाईल त्या प्रकारे. तर अशा प्रकारे नक्कीच आवर्जून सांगेल, बाकीच्या सेवा नाही जमल्या तर नक्कीच आवर्जून तारक मंत्रास तरी हे तीर्थाचं अनुष्ठान करा आणि अनुभव घ्या, खरंच खूप प्रभावी सेवा आहे. तर खूप मोठा व्हिडिओ होत गेला आजचा, तर अशा प्रकारे इथेच थांबवते आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.